नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
सोलापूर शहरमध्ये नवीन 22 रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली 11,134. सोलापूर जिल्हा ग्रामीणमध्ये नवीन 34 रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली 38,274. राज्यातील फक्त 44,431 कोरोना रुग्णांना सरकारी विमा योजनेचा फायदा. मुंबई गँगस्टर छोटा राजन खंडणी प्रकरणात दोषी, 2 वर्षांची शिक्षा. वर्षा राऊत यांची एक दिवस आधीच ईडी समोर हजेरी. बीपीसीएल खासगीकरण, 2 अमेरिकन कंपन्यांनी लावली बोली, दुप्पट किंमत मिळण्याची सरकारला अपेक्षा. प्रतीक्षा संपली, अखेर अक्षय कुमारने केली पबजी गेमच्या लॉन्चिंगची घोषणा. शेअर बाजारात जोश, सेन्सेक्स पहिल्यांदाच 48,000च्या पुढे. रिक्षा, टॅक्सी, बसच्या रांगेत उभं राहण्याची गरज नाही, मध्य रेल्वे आता भाड्याने देणार ई-बाईक. क्षेत्र सरकारी असो वा खासगी, दर्जा हवाच, पंतप्रधान मोदी. सॅनिटायझरच्या बाटलीचा स्फोट होऊन महिलेचा मृत्यू, कोल्हापुरातील धक्कादायक घटना. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलासकाका उंडाळकर यांचे निधन. आशा वैद्यकीय अधिकाऱ्यांचा परतावा त्वरित द्या, अजित पवार. गाझियाबाद स्मशान दुर्घटनेतील मृतांची संख्या 24 वर 18 जण जखमी. पुन्हा एकदा चीनी कंपनीला कंत्राट, अंडरग्राऊंड 5.6 किलोमीटर मार्ग तयार करणार. नागपूरमधून हाफ चड्डी घालून खोटी भाषणं देणं राष्ट्रवाद नव्हे, सचिन पायलट. मुंबई महापालिकेतील सेना टाटा बिर्लांची सेना आहे, आशिष शेलार. अलिबाबा समूहाचे सर्वेसर्वा जॅक मा 2 महिन्यांपासून बेपत्ता. हजारो पक्ष्यांचा रहस्यमयी परिस्थितीत मृत्यू. भारताकडून लस निर्यातीला परवानगी नाही, अदर पुनावाला. अक्कलकोट तालुक्यात 9 ग्रामपंचायती बिनविरोध. ब्रिटनमधून आलेल्या महाराष्ट्रातील 8 जणांना कोरोनाच्या नवीन स्ट्रेनची लक्षणं. 15 वर्षे जुन्या वाहनांची पुनर्नोंदणी करा, उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांचे आवाहन. बीएसएनएलची केबल चोरणाऱ्या दोघांना अटक, विजापूर रोडवरील घटना.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.